नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी पनीर भाजी बनवली होती. तर ही भाजी अगदी सोपी आणि अगदी झटपट होते आणि चवीला तर खूप टेस्टी लागते. तर ही मी माझ्या पद्धतीने बनवली आहे. तुम्ही कशी बनवता मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता भाजी किती छान अशी झालेली आहे आणि ग्रेव्ही तिची खूप पातळसर नाही किंवा खूप घट्टही नाही. आमच्या इथं असंच आवडतं, त्यामुळे मी असंच अशीच रेसिपी बनवली होती. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी मी तर मला सात ते आठ माणसांसाठी भाजी बनवायची, त्यासाठी मी चार कांदे मोठे कट करून घेतले होते, चार टोमॅटो कट करून घेतले होते आणि टोमॅटो कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा अगोदर परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि कांदा परतण्यासाठी ठेवला होता आणि टोमॅटो आणि कांद्याची जी ग्रेव्ही बनवणार होते त्यामध्येच मी लसूण पाकळ्या अद्रक थोडंसं टाकलं होतं. मी रेडीमेड आलं लसूण पेस्ट मिळते ती यूज करत नाही, तर मी अशाच पद्धतीने करत असते, जेणेकरून आपण ही ग्रेव्ही फ्राय करतो त्यामध्ये अद्रक लसूणसुद्धा फ्राय होऊन जातं छान असं. तर आता इथं मी ग्रेव्ही बनवली होती, तुम्ही पाहू शकता. आणि एक एका साईडला पनीरचे काप करून ते कढईमध्ये तळण्यासाठी ठेवले होते. तर आता इथं मी या पनीरमध्ये तेल टाकून घेत आहे. तळ मी तळत नाही, थोडंसं परतत असते आणि मग ते भाजीमध्ये ग्रेव्हीमध्ये टाकत असते. तर आता इथं थोडंसं तेल टाकलं होतं आणि आपण हे पनीर छान असं फ्राय करून घेऊयात. फ्राय केल्यानंतर याची चव आणखीनच छान लागते आणि हे तुटतसुद्धा नाही असं. तर आता इथं पनीर फ्राय करून झालं होतं आणि या डब्यामध्ये मी जो पनीर मसाला मिक्स भेटतो ना तो मिक्स केला होता दुधामध्ये. आणि एका साईडला लगेचच कढईमध्ये जी आपण ग्रेव्ही बनवली होती ती तेलामध्ये मी परतून घेत आहे, जेणेकरून यामध्ये जो कांदा टोमॅटोचा कच्चापणा असेल तो निघून जाईल यासाठी. तर आता ही ग्रेव्ही आपल्याला तोपर्यंत परतत राहायची आहे जोपर्यंत ही ठीक होत नाही आणि तेल सोडत नाही. त्याचबरोबर मी एका साईडला लगेचच पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलं आहे. या भाजीसाठी आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गा थंड पाणी यूज केलं तर भाजीची चव बिघडू शकते. तर आता तुम्ही पाहू शकता आपली ग्रेव्ही किती घट्ट झालेली आहे. आणि इथं जो मसाला मिक्स करून घेतला होता हा मसाला वापरला होता पनीर बटर मसाला मिक्स. तर मी हा मसाला यामध्ये मी टाकून घेत आहे ग्रेव्हीमध्ये. ते एक कप दुधामध्ये मी मिक्स केला होता. तर आता आपली ग्रेव्ही पाहू शकता.
आणि हे मसाले मी यूज करणार आहे एक कांदा लसूण मसाला, थोडीशी लाल तिखट आणि हळद, एवढेच मसाले मी यामध्ये मिक्स केले होते, कारण खूप जास्त मसाले टाकले की खूप मसाले मसाले लागतात आणि भाजी व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे मी थोडेसेच. आणि त्या पनीर बटर मसाला मिक्स पुडी आहे त्यामध्ये सुद्धा पनीर मसाला असतो, त्यामुळे मी थोडासाच मसाला यूज केला होता. तर आपण आता मीठ टाकून घेऊयात ही ग्रेव्ही थोडी आणखीन छान शिजण्यासाठी. तर आता इथे मी हा डब्यामध्ये जो मसाला मिक्स करून घेतला होता तो मी या ग्रेव्हीमध्ये टाकून घेते आणि आपल्याला या ग्रेव्हीमध्ये हा मसाला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. तर आता मी इथं हा मसाला परतून घेत आहे. आणि तुम्ही कशा प्रकारे पनीरची भाजी बनवता मला नक्की सांगा. ही आमची गावाकडच्या पद्धतीची मी रेसिपी बनवली आहे. तर आता इथं आपला मसाला अशा पद्धतीने मिक्स झालेला आहे आणि यावरती एक झाकण ठेवून घ्यायचं आहे थोड्या वेळासाठी. तर आता मी इथं झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि एक मिनिटानंतर इथं झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता खूप छान रंग आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. आणि आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे, जेणेकरून मला कोथिंबीर ग्रेव्हीमध्येच ॲड करायला आवडते, त्याचं ती परतली जाते आणि त्याचा वास खूप छान येतो त्यामुळं. तर आता ही कोथिंबीर आपली परतून झाल्यानंतर यामध्ये गरम पाणी ओतून घ्यायचं आहे आणि आपल्याला जेवढी ग्रेव्ही बनवायची आहे त्या पद्धतीनं आपल्याला ही ग्रेव्ही थिक किंवा पातळ बनवायची आहे. तर आता मला पाच ते सहा माणसांसाठी बनवायची होती, तर मी इथं अशा पद्धतीने बनवून घेतलेली आहे आणि खूप पातळही असं केलेलं नाही आणि खूप घट्टही नाही आहे. तर आता याला थोडीशी उकळी आली की आपण यामध्ये पनीरचे जे काप आहेत ते टाकून घेऊयात आणि हे आपल्याला मीडियम हीटवरतीच आपल्याला याला उकळी येऊ द्यायची आहे. तर आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. अगोदरही ग्रेव्हीमध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी नंतर थोडंसं टाकलं. आता इथं तुम्ही पाहू शकता उकळी आलेली आहे आणि यामध्ये आता आपण पनीरचे जे काप आहेत ते टाकून घेऊयात. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा रेसिपीसाठी आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. अशाच मी छान छान रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ते पण गावाकडच्या पद्धतीने. तर आता इथं जे पनीरचे काप केले होते ते मी यामध्ये टाकून घेते.
तर ते चिकटले होते आणि आता मी असंच चमच्याने काढून यामध्ये टाकत आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला रंग किती छान आलेला आहे. तरी जरी आली नसेल भाजीला तरी चालेल, पण भाजी चवीला खूप छान झाली होती. आता आपल्याला एक उकळी याला येऊ द्यायची आहे. तर आता इथं आपली भाजी रे तयार झालेली आहे आणि यामध्ये मी बटर टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता अमूलचं बटर घेतलेलं आहे मी आणि एवढं बटर मी या भाजीमध्ये टाकून दिलं. तर तुम्ही पाहू शकता बटर टाकलेलं. बटर टाकल्याने खूप छान चव लागते. आणि यामध्ये मी कसुरी मेथीसुद्धा ॲड केलेली आहे, पण तिचा व्हिडिओ घेता नाही आला त्यामुळे. तर तुम्ही पाहू शकता आता आपली भाजी छान रेडी झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर आता आपली इथं भाजी रेडी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thanks.